टेरेकोल नदीत मोठ्या प्रमाणावर बेकायदा रेती उपसा सुरू असल्याचा तक्रारी स्थानिक नागरिकांनी पंचायतीकडे दाखल केला आहेत वारंवार तक्रार करूनही ठोस कारवाई होत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी असून तक्रार केल्यामुळे काही रेती व्यवसायांकडून धमक्या दिल्या जात असल्याचा आरोपी स्थानिकांनी केला येऊपाचे कारण म्हणजे आयन एक पंचायतीन कंप्लेंट केली म्हणजे हे बांद मीठ फुटात आमकां लॉस जातले अशे ते दिफी तुमक तेचेरूच तुमकां कळतले बांध मात माते घर आयज देडशी वर्षा जाले म्हाजे मातयेचे घर आहा आनी जर बांद बांधमीर फुटा लॉस जातले केळयेक लॉस जातले पण धपको बसतलो विशेक घरा मातयेची आहा ते, ते दिलेत दुसरे म्हणजे हे घाटी जे आहात घाटी म्हणजे हा घाटी म्हणजे त्या भाषे त्यांच करी घर म्हणतात सॅणिंग हय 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 सेंड मायनिंग चालल्यात आणि तिशे कितें तिसा वयरच दिसता आता तीस म्हटले जाल्यार कोणी म्हटलं कंप्लेनीर माझे म्हणजे पंचायत पंच पंचवीस तीस असे बरं आता स्टेटमेन आणि ते लॅटर असे म्हणू शकता न्हू पूण तिशे घोडये चालतात आणि ट्रक सत्तर अंयशी सुमार ट्रक चालतात इल्लिगल मंग इल्लिगल कोर्टाचे हे माझेकडे हां कडेन आता ना दाखव शकता दोन दिसांनी पिरियड घेवन पण इलिगल हे कोर्टाची पाबंदी असताना हे रेव करतात आणि माका दिसता कदाचित तेच मुनीस रेत माफिया म्हणून माझ्याकडे आता आयज घराकडे दादागिरी करून गेले आल्या देऊ बायले किने किने आवय आवय तरी बायल्यानं उठवं ना किद्या माझी एकदा झम वाचा झाल्या परत माका झम पडा ना, ना, ना। हाँ। हाँ, हा हेल्थ इश्यू आणि मेडिकलाक सुद्धा हाली गेलो हा आणि तुम्ही खरं खरं कम्प्लेंट केली आहे हा पोलिसांना एक पन्नासांग आहे पोलिसांना फोन मारला मागं हा खूपच बोळा झालो बाहेर हाडा तेका दोन दार उगडा हे करा म्हणजे बायल तुमचं स्टेटमेंट दिसले त्यांना बायले आवाज जाता म्हणून बाय चोड येलो डेरी कोणतरी येईलात म्हणू लागलो असे त्यांना हा उठलो मागे सोमतो आहे पोलीस एक डायल मारला एक पन्नास सांग अंदाज असं मारलं पोलीस ना अजून येऊन ना एक पन्नास टाइम ता कितला आलं तुमचं किती किती असाल अपील किती करू शकता तुम्ही अपील म्हणजे हे माझे एप्लिकेशन हा त्याच्यावरच ऍक्शन जावची हेच माझे अपील हा हायन पर्सनल अटॅक कोणाच्यावर करूकच ना कोणाचं पर्सनल ट्रक हा नाल्या आणि खरी फर्मा असा त्या फर्माशी त्याच्या अटॅक केला आहे ना फर्मास हाय हे नैसर्गिक संरक्षण हा नैसर्गिक संरक्षण बरोबर हे पर्सनल महात असे न्हू खूप जणांना लॉस जातले सर ना म्हणजे ना, असे जर आता उदाहरण आता हे पंचवीस तीस माझ्या घराकडे येले म्हणतो असे कोण येतले म्हणून त्यांना खबर माका इतली हेच ना इतले येतले म्हणून म्हणून किती हांव आता तर माझ्या हेंच्यानी चपडेर पाय दवरला आता हेच्या पुढे हा वगी राहचं ना हे माझे कुडके सुद्धा केले तरी हा फाटी राहचो ना आज नोगा असं चोड आणि हा असली आणि खूप जण असे पावणे एक म्हणजे एक अशे एकाचा टायम सगळे म्हणजे वीस पंचवीस म्हणून मायझ सुद्धा म्हटले आता तिशेक जण असे येले आणि चेड्याक सांगू लागलो एकटो डॅडीक विचारले आणि सांगला न्हिदला डॅडी म्हणून सांगला तर उठ म्हाका हे केलं नेलं म्हटलं तो, तो, तो टॅबलेटी घेऊन आता निदला। तो ना उठे जाय अशें तशें म्हणू लागले म्हटलं वक्त घेऊन नंतर लागले ना ना हाड तेका भायर हाड पहिली त्याला भायर हाडात म्हणूंक रोन सांगलें म्हाका आणि बाकी त्याच्या सारखी सगळे उभे असले म्हणजे इस्कातीर म्हणून खळ्यात म्हणून बसले म्हणजे पंचवीस तीस तर असले सारखे हे करू म्हणजे सारखीच भियाली नू म्हणजे एक, एक तर ते हेच करीत तसे असे तेवटेनसून आम्ही हलचे नाचे ना उठचे ना हाय भियाचे कारण म्हणजे एक तर बाहेर हाड म्हणजे ते मारून उडयतले असले न आणि दोघा नू आता शेजाऱ्या सुद्धा आपल्या कोण शेजाऱ्या सुद्धा येऊ ना म्हणजे धोका सगळ्यांना नट्यान सुद्धा कोणी येऊन जा इथले बाबा तिशे मनीस हे सगळे वाड्यातले आमचे आमच्या वाड्या भायले असले आणि असले असे कोणी विचारूक ना शेजाऱ्यान कोणी विचारूक नाय ह आणि एकटो कोण सांगता आम्ही जे नास्तना कितले दिस झाले आता रातचे येतात दहाेक जण सकाळचे येतात दनपारच्या येतात खंच्या टायमार जीवाक आज सातोच पडलो धोका म्हणून पोलीस आम्ही आज केले म्हणजे ते सांगत नोन फोन म्हणजे ते ते फोन केला कितले एक पन्नासांक असतो फोन केला पण आता तीन वीस काय साडेतीन झाली पण अजूनपर्यंत पोलीस येऊ नगल उत्खनन चालू असेल असा आणि त्याचे कोण जॉब ना कोण ना कोण ना काय ताबो ना, ना ना ना, ना, ना कोणच को को या करीन ऍक्शन घेणार त्याचे आज सगळ्या घराकडे इल्ले आमच्या आणि डॅडी येऊन निदलो आणि ते इल्याने म्हणांग लागले डॅडी खा मी सांगले निदला म्हणा लागलो उठ्या आपणांक बोलांक जा मी मी मम्मांक सांगले मम्माने मी मग भायर इलो मी मम्मा कडे ते व्हडल्या नडल्यान बोलांक लागले डॅडीक भायर हाड आपणांक बोलांक जा हे आता खूप जाण आसले तिशेक जाण

आणि त्या व्हडल्यान व्हडल्यान सांगत आम्ही आज वडिं सोडतलो रं काढून तेव्हा तुझा थं दिसी कशी धमकी कशी दिले आणि ते लागले वयतना फोन पुलिसांक बीन फोन मारले ते पोलीस बिन येवचे ना म्हणून सांगले म्हाका समीर आम्ही सीएमांक फोन मारलो म्हणून प्रोटेक्शन आहता हा

कोई सांगलेले आणि कोस्टल सा कोई सांगलेले की तुम्ही कंसर्न डिपार्टमेंट असतात त्यांच्यानी याचे सारखी सिरियसनेस घेऊन ऍक्शन घेऊची म्हणून फॉरवर्ड केली होय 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 केलेली